नमस्कार अमित सर.
नमस्कार ताई.
काय म्हणता, काय आज मैदानाची हाल हवा काय?
काय नाही, आलो देवापाशी आपल्या.
देवापाशी.
सर्वांचं प्रेम आहे.
तुमचं काय पण म्हणा बरं का, बकासूरचं आणि तुमचं नातं एक लय वेगळं आहे खरं. म्हणजे तुम्हाला काय असं एकदम असं बकासूरला जेव्हा बघता तेव्हा काय वाटतं असं एकदम?
हा माझा देवच आहे ते का तर जे मी कधी विचार पण केला नव्हता देव मला घरापत्र बोलवलं म्हणून, आणि मंदिरात माझं दर्शन झालं. हीच मी भाग्यवंत. ह्या देवाला कधीच मला म्हणजे आयुष्यात मी कधीच मध्ये जोपर्यंत मी आयुष्यात आहे तोपर्यंत मी कधीच देवाची कधीच साथ सोडू शकत नाही.
आणि आजकाल जसं कसं नाही का, बकासूर म्हणलं की जर बकासूरचं जर कोण म्हणजे भक्त म्हणा किंवा काय म्हणलं तर तुमचं नाव हे सगळ्यात आधी येतं. त्या बाबतीत तुमचं काय म्हणणं आहे?
त्याच्यामध्ये मला महाराष्ट्रानं प्रेम दिलंय. आधी मागल्या 6 महिन्यात मला कोणीच म्हणजे एवढा संघर्ष मी केला होता आणि मी कुठल्या नंदीला म्हणजे सर्व नंदी घेऊन चालत राहिलो. त्यात मला एक विठ्ठल भेटला. आणि विठ्ठलानं मला मंदिरापत्र बोलला. हे सर्वांच्या आशीर्वादाने मी तिथं पोहोचलो. हे सर्वांचं आणि तुमचं खरं म्हणलं तर, खरोखर म्हणलं तर आहे तुम्ही एक खरोखर म्हणजे रील्सच्या मधून तुमच्या बघत असतात अख्खा महाराष्ट्र. खरोखर तुम्ही ज्या तुम्हाला प्रेम येते तसं खरोखर अख्खा महाराष्ट्रानं आपल्याला प्रेम दिलेला आहे हे सांगतो.
धन्यवाद दादा, तुम्ही असंच सपोर्ट करा आणि तुम्ही खूप अजून वरती जाल ही आमच्या सगळ्यांची तुमच्यासाठी इच्छा असेल.
धन्यवाद ताई.
धन्यवाद.